ज्ञानवृद्धी हीच आत्मवृद्धीची किल्ली आहे. कोणतंही ज्ञान हे फक्त पुस्तकापुरतं मर्यादित नसतं. जिथून मिळेल तिथून ते घ्यायचं असतं. असाच एक ज्ञानवृद्धीचा कार्यक्रम काही वर्षांपूर्वी टीव्हीवर सुरू झाला आणि थोड्याच कालावधीत लोकप्रिय झाला. कोणता हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमातला कोणता प्रश्न सध्या गाजतोय? काय आहे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आणि काय आहे त्या उत्तरामागची घटना? चला जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कौन बनेगा करोडपती हा रियालिटी शो गेली अनेक वर्ष ज्ञानाच्या कसोटीचं साधन म्हणून काम करतोय. कोणी त्यात पैसे जिंकतं तर कोणी मन. इथे स्पर्धकांची कसोटी लागते हे मात्र खरं. अशाच केबीसी सीझन 16च्या एका नवीन भागात स्पर्धक उत्कर्षला एक प्रश्न विचारला गेला 25 लाख रकमेसाठी, ज्यासाठी त्याने त्याच्या मित्राच्या लाईफलाईनद्वारे मदत घेतली. त्यानंतर पुन्हा झालेल्या उत्तराच्या गोंधळामुळे दुसरी लाईफलाईन वापरली गेली, पण उत्तर तरीही चुकलं आणि त्याला खेळातून बाद व्हावं लागलं. या प्रश्नाची मात्र आता चर्चा रंगलीये. काय आहे तो प्रश्न? चला बघूया. 25 लाख रुपयांच्या प्रश्नासाठी महाभारतानुसार एक हार जो कोणी धारण करेल तो भीष्माचा वध करेल अशी महती असलेला पुष्पहार कोणत्या देवाने अंबाला भेट म्हणून दिलेला? पर्याय असे: अ भगवान शिव, ब भगवान कार्तिकेय, क भगवान इंद्र आणि ड भगवान वायू. आता काय आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भगवान कार्तिकेय. तशा भगवान कार्तिकेयांच्या कथा कमी ऐकायला मिळतात, त्यातलीच ही एक त्यांच्या कृपेची कथा. आता सविस्तर पाहूया. गोष्ट आहे महाभारतातल्या काळाची. काशीच्या राजाला 3 मुली, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा काशीचा राजा. अंबा, अंबिका आणि अंबालिका ह्या त्याच्या 3 मुलींचं नाव. मुली जसजशा मोठ्या होऊ लागल्या तसतशी राजाला त्यांच्या लग्नाची चिंता सतावू लागली. आता यातली अंबा ती होती सौभचा राजा शाल्व याच्या प्रेमात. तिने तर मनातून त्याला पती म्हणून स्वीकारून टाकलं होतं. असाच एक शुभ दिवस पाहून राजाने तिघींचं स्वयंवर आयोजित केलं. अंबा खुश होती, कारण या स्वयंवरासाठी शाल्वही येणार होता. आता स्वयंवर सुरू होणार इतक्यातच ते सभागृहात भीष्म हजर झाले. भीष्मांची आजन्म ब्रह्मचारी राहण्याची कठोर प्रतिज्ञा तरी ते सर्वांनाच माहित होती. मग भीष्म स्वयंवरात कसे काय? सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. हे काशीराज, आम्ही तुझ्या तिन्ही मुलींना आमचा भाऊ विचित्र वीर्यासाठी मागणी घालण्यासाठी आलोय. तेव्हा तिन्ही नववधूंनी माझ्यासोबत हस्तिनापुरात चलावे. ज्या दावेदारांना हा प्रस्ताव मान्य नसेल त्यांनी आमच्याशी युद्ध करून पराभूत होण्यास तयार असावे, असं भीष्म म्हणाले. याबरोबरच संतापलेल्या राजकुमार राजांनी त्यांच्यावर हल्ला केला, पण भीष्मांनी सर्वांनाच हरवून टाकलं. शाल्वानेही भीष्मांना हरवण्याचा फार प्रयत्न केला, पण भीष्मांनी त्याला पराभूत केलं. रथातून तिन्ही राजकुमारींना घेऊन ते हस्तिनापुरात पोहोचले. आता हस्तिनापुरात पोहोचल्यानंतर तिन्ही राजकुमारींचं यथोचित असं स्वागत करण्यात आलं. अंबिका आणि अंबालिका तर विचित्र वीर्याशी लग्न करायला तयार झाल्या, पण अंबा मात्र बदली नाही. ती गेली ती थेट भीष्मांकडे आणि म्हणाली, मला तुमचे बंधू विचित्र वीर्याशी लग्न करायचं नाही. माझं सौभचा राजा शाल्वावर प्रेम आहे, मला त्यांच्याशीच विवाह करायचा आहे.
अंबा असं भीष्मांना म्हणाली तेव्हा भीष्म म्हणाले, तुझ्या इच्छेविरुद्ध आम्ही काहीही करू इच्छित नाही. तुला जायचं ना शाल्वराजाकडे, जा, आमचं काहीही म्हणणं नाही. भीष्म असं म्हणाले आणि त्यांची आज्ञा मिळताच अंबा शाल्वाकडे आली. पण अंबाच्या आघाताने शाल्वाने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला आणि तिला भीष्माकडे परत जाण्यास सांगितलं. आता सगळेच मार्ग खुंटले होते. ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं त्याने शेवटच्या क्षणी तिला डावललं. अंबा तिच्या भविष्याबाबत अनिश्चित झाल्यामुळे ती दुःखी झाली होती. जेव्हा ती हस्तिनापुरात परतली तेव्हा विचित्रवीर्याने सुद्धा तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला, कारण राजकन्येने शाल्वाला तिचा पती म्हणून निवडलं होतं. म्हणून राजकन्येने भीष्माला तिच्याशी लग्न करण्यास सांगितलं, कारण तिच्याकडे आता दुसरा कोणताच पर्याय नव्हता. भीष्माने तिला सांगितलं की त्याने कधीही कोणाशीही लग्न न करण्याची शपथ घेतली आहे आणि त्यामुळे तिच्याशी लग्न करण्यास त्याचा नकार आहे. अंबा रागाने भरून गेली आणि तिने तिच्या अपमानासाठी भीष्माला जबाबदार धरलं. तिने शपथ घेतली की एक दिवस तीच त्याच्या अंताचं कारण होईल. यानंतर तिने कठोर तप करायला सुरुवात केली. तिने भगवान कार्तिकेयांचं व्रत केलं. तिच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन कार्तिकेय कमळाची माळ घेऊन तिच्या समोर प्रकट झाले. त्यांनी अंबाला सांगितलं की जो कोणी योद्धा हा हार घालेल तो भीष्माच्या अंताचं कारण बनेल. अंबा आपल्यासोबत पुष्पहार घेऊन अनेक योद्धे, राजे यांच्यापर्यंत पोहोचली. मात्र भीष्माची भीती असल्याने सर्वांनीच नकार दिला. शेवटी अंबा पांचाळचा राजा द्रुपदच्या दरबारात पोहोचली. जेव्हा त्याने पुष्पहार घालण्यास नकार दिला तेव्हा अंबाने तो पुष्पहार राजवाड्याच्या वेशीवर टांगला आणि रागाने ती द्रुपदाचं नगर सोडून गेली. वर्षानुवर्ष पुष्पहाराला हात लावण्याचं धाडस कोणी केलं नाही, ना कोणी भीष्माच्या विरुद्ध उभं ठाकलं. दरम्यान भीष्माचा पराभव करण्याचे तिचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले. तेव्हा अंबाने भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. शिव तिच्या समोर प्रकट झाले आणि त्यांनी तिला सांगितलं की तिच्या पुढच्या जन्मी भीष्माच्या अंताचं कारण ती नक्की बनेल. अंबा पुनर्जन्म होण्याची प्रतीक्षा करू शकत नव्हती, म्हणून तिने त्या क्षणीच आग लावली व स्वतःला त्यात झोकून दिलं. द्रुपदाची मुलगी म्हणून तिचा पुनर्जन्म झाला. वर्ष गेली. आता काही संदर्भाप्रमाणे असंही म्हटलं जातं की द्रुपद राजाला भगवान शंकरांनी तुला मुलगा होईल असा आशीर्वाद दिला होता, पण झाली मात्र मुलगी. द्रुपद राजाने मात्र तिला अगदी मुलासारखं वाढवलं. तिला युद्धकलेचं प्रशिक्षण दिलं. ती त्यात निपुण झाली. त्याने तिचं नाव शिखंडिनी ठेवलं होतं. काही संदर्भ असंही सांगतात की राजाने तिचं दसर्ण राजा हिरण्यवर्णच्या मुलीशी लग्न लावून दिलं, पण पहिल्याच रात्री ती मुलगी असल्याचं कळलं. आपल्या मुलीची झालेली फसवणूक पाहून राजा भडकला. त्याने द्रुपदाशी युद्ध करायचं ठरवलं. आता शिखंडिनी ही मुलगी नसून मुलगा आहे हे सिद्ध झाल्याशिवाय हे युद्ध थांबणार नाही हे द्रुपदाने ताडलं. पण मुलगी असूनही तिचं पुरुषत्व सिद्ध करायचं कसं, ही गोष्ट अशक्यच होती. आपल्या बाबांना होणारा त्रास पाहून शिखंडिनी तिचा जीव देण्यासाठी जंगलात गेली. तेव्हा तिथे तिला स्थूलकर्ण नावाचा यक्ष भेटला. तिची कहाणी ऐकल्यावर त्याला तिची दया आली. एका रात्रीसाठी त्याने त्याचे पुरुषत्व तिला दिले. युद्ध थांबले आणि द्रुपद राजा आनंदी झाला. इकडे यक्षांचा राजा कुबेराला स्थूणाच्या या दानशूरतेचा राग आला, कारण तसे करण्याची मुभा यक्षांना नव्हती. पण जेव्हा शिखंडीनी खरंच त्याचे पौरुषत्व परत करायला गेला तेव्हा त्याचा सच्चेपणा पाहून कुबेरही आश्चर्यचकित झाले.
प्रसन्न कुबेराने आयुष्यभरासाठी स्थूणाचे पौरुषत्व शिखंडीला दान म्हणून दिलं. काही संदर्भात असंही सांगितलं जातं की राजकुमारी एका सुंदर मुलीमध्ये वाढली. शिवाच्या वरदानामुळे तिला तिच्या मागील जन्मातील प्रत्येक तपशीलही आठवला होता. एके दिवशी राजकन्या राजवाड्याच्या बागेतून फिरत असताना तिला एक माला दिसली. बऱ्याच काळापासून कोणीही ती परिधान केली नसल्यामुळे राजकुमारीने स्वतः तो हार घातला. द्रुपदाला ही घटना कळताच तो संतापला. भीष्माचे वैर नको म्हणून राजाने आपल्या मुलीला पांचाळातून हद्दपार केले. राजकन्येने वडिलांची आज्ञा पाळली आणि ती तो हार घेऊन खोल जंगलात गेली. राजकन्येने जंगलात घोर तपश्चर्या केली. एके दिवशी स्थूलकर्ण नावाच्या यक्षाने राजकुमारीला पाहिलं आणि तिला जंगलात येण्याचं कारण विचारलं. पांचाळ राजकन्येने तिची गोष्ट यक्षाला सांगितली. तिच्या कथेने प्रभावित होऊन तो तिला मदत करण्यास तयार झाला. त्यासाठी आधी एक करणं अपेक्षित होतं, ते म्हणजे राजकुमारी अंबाचं लिंग बदलणं. यामुळे एकतर हल्ला केलास तर पुरुष असल्याने तो जास्तीत जास्त शक्तीने करता येईल. याच राजकन्येचं रूपांतर एका पुरुषात झालं आणि त्याचं नाव शिखंडी हे ठेवण्यात आलं. दोन्ही संदर्भ वेगवेगळे असले तरी एकंदरीत अंबाचे पुरुषात रूपांतर झालं होतं. पुढे कुरुक्षेत्र युद्धात अर्जुनाने कृष्णाच्या सल्ल्यानुसार युद्धाच्या 10व्या दिवशी शिखंडीसह स्वारी केली. कुरु प्रमुखाने घोषणा केली की तो स्त्री म्हणून जन्मलेल्या व्यक्तीवर हल्ला करणार नाही. पण मुख्य कारण हे होतं की भीष्मांनी पूर्वजन्मीच्या अंबाला ओळखलं होतं. संधी साधून अर्जुन आणि शिखंडीने भीष्मावर बाणांचा वर्षाव केला आणि भीष्म युद्धात पडले. अंबाचा बदला पूर्ण झाला होता. तर अशी होती ही अंबा आणि तिला दोन्ही जन्मात कामी आलेल्या भगवान कार्तिकेयच्या वरदानाची गोष्ट. महाभारतातल्या अशा अनेक घटना माणसाच्या मनात कुतूहल निर्माण करतात आणि त्या माहिती असतील तर फायदाही करून देऊ शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटलं? कशी वाटली ही कथा? अजून अशा कोणत्या कथा ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.